हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज सकाळीच मॉर्निंगपासूनच ब्लॉगला आपल्या सुरुवात होणार आहे. तर जे अंगणातले जे टमाटे होते त्याला भरपूर टमाटे लागलेले आहेत आणि मोठे मोठे झालेले आहेत. त्या दिवशी मी पाणी देताना एक टमाटर गळून माझ्या हातात आलं आणि म्हणलं आता याचे टमाटे काढायची वेळ आली, तर बघू आपण किती टमाटे निघतात झाडाचे. तर म्हणलं तुमच्यासोबत आपण शेअर करूया.
कैचीची गरज नाही, चला मी घेतो, चला
तर चला तुम्हाला दाखवते. आणि खूप सुंदर सुंदर देखील फुलं आलेली आहेत आणि ते फुलं कशाचे आहेत ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्हाला तेही दाखवते.
चला.
आणि आज थोडं बाहेर पण जायचं होतं, कशासाठी जायचं आहे हेही तुम्हाला दिसणार आहे, त्यासाठी पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आत्ताच उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे आणि सर्वात आधी आता हे करायचं आहे, टमाटे काढायचे आहेत, चहा राहिला, सर्वच राहिलं, बाकीची कामं. चला मग आता ब्लॉगला सुरुवात करूया.
आणली मी कटोरी टमाटे तोडायला.
तर गाईज हे सुंदर अशा कलरचे फुलं कशाचे आहेत हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघू शकता तुम्ही, हे किती सुंदर फुलं आलेली आहेत.
आता तू इकडे यायचं नाही.
हे बघा, खूप सुंदर सुंदर फुलं आहेत. तर हे झाड कशाचं आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. ते बघू शकता किती सारे टमाटे लागलेले आहेत आपल्या टमाटरला. लाल पण झालेले आहेत, काही तोडण्याची वेळ आलेली आहे. आणि हे बघा भरपूर माल आपला लागलेला आहे टमाट्याला.
ते टमाटर मोठे मोठे झाले टमाटे.
बस ते नका तोडू. छोटे छोटे नका तोडू.
खराब झाला काय?
नाही, चांगले.
घेऊ काय? घेऊ.
घ्या.
वाह टमाटर बडे मजेदार, वाह टमाटर बडे मजेदार.
ते खालचे खालचे डांगीचे
लय मोठे मोठे. वाह टमाटर बडे मजेदार, वाह टमाटर बडे मजेदार.
छोटे छोटे.
<clears throat> डांग वाकली है. टमाटर बडे मजेदार. डांग वाकली डांग काढून आहे का गोचच्या गोच.
इथले काढा, इथले काढा. हे पण काढा.
अरे अरे अरे, बसा लागले नाही. वाह, टमाटर बडे मजेदार.
तर इथे टमाटे काढत असताना आल्या काकू आणि 3-4 दिवसानंतर आल्यात, कारण की 3-4 दिवस त्यांचं येणंच झालं नाही. त्यांना खूप सारे कामं असतात. तर त्यांना म्हणले टमाटर घेऊन जा, कारण की खूप सारे टमाटर निघलेले आहेत. तर ते आल्यात, त्यांनी कांदा वगैरे बघितला, कारण की खत वगैरे त्यांनीच फेकलेलं होतं कांद्याला. तर खूप छान कांदा झाला खत फेकल्याच्या नंतर, फास्टपैकी वाढायला लागला. आणि भेंडीसुद्धा खत फेकल्याच्या नंतर खूप छान वाढली आणि आत्ता फुलं पण पकडलेले आहेत. भेंडी पण आता लागणार आहे, म्हणजे काही याला लागली, काही याची फुलं गळालेत, काही याला फुलं लागलेले आहेत. तर इथे मी पाण्याचा माठ रात्री भरून ठेवला होता. तुम्ही बघू शकता खूप पाझरत आहे माठ आणि पाणी एवढं थंड झालेलं आहे, खूप गार पाणी झालेलं आहे. तरीसुद्धा मी याला खाली सिमेंट लावलेलं होतं काल आणि स्वच्छ धुवून पाण्याने भरून ठेवला होता. खूप वर्षाच्या आधी मी घेतलेला माठ आहे हा आणि आत्ता बरेच वर्ष झाले मी हा ठेवून दिलेला होता, पण आता मी काढला आहे हा आणि भरून ठेवलेला आहे आणि खूप छान पाणी लागत आहे. एक नंबर पाणी आहे माठातलं आणि खरंच सेंट येते माठातल्या पाण्याचा आणि एकदम चवदार लागते पाणी. फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा माठातलं मटक्यातलं पाणी खरंच एक नंबर आणि थंडगार पाणी, आत्मा असं शांत होऊन जाते. फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा माठातलं पाणी खरंच एकदम बेस्ट आहे. तुम्हाला पण देते हं, तुम्ही पण घ्या.
चांगलं आहे का?
एक नंबर. मातीचा सेंट कसा आहे तसं पाण्यातून असा मातीचा सेंट येते.
हो, चला मग मी पण पितो.
पूर्ण संपून टाका. वा, टमाटर बडे मजेदार.
वा.
तरी बघू शकता अशा प्रकारे आमच्या अंगणातले टमाटर निघलेले आहेत आणि एवढे मोठ्या क्वांटिटीमध्ये निघलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एवढे सगळे निघले. तर काही छोटे मोठे सगळे आम्ही तोडलेले आहेत, कारण की आता 2-3 दिवसामध्ये ते पिकणार आहेत, तर त्याच्यामुळे. आणि मस्त मी या टमाटरची चटणी बनवणार आहे छान अशी. आणि खूप सारे टमाटर निघले. किती किलो असतील हे अंदाजे? 3 किलो असतील अंदाजे.
हा.
तर चला मग ब्लॉगवर शेवटपर्यंत राहा.
आंघोळी केल्या, नाश्ता वगैरे केला आणि सगळे कामं आवरून घेतले, भांडी, कपडे, मिठूला आंघोळ केली, परत शेरूला वगैरे आतमध्ये बांधलं. बाहेर जायचं असलं ना खूप सारे कामं असतात, सगळं घरातलं आवरून निघावं लागते. सगळं आवरून घेतलं, आवरता आवरता 11 वाजले आणि आत्ता निघालेलो आहो बाहेर जाण्यासाठी. तर आज खूप छान अशी शॉपिंग करायची आहे. ते म्हणजे काय, तर मला प्लांट्स घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर सुंदर प्लांट्स आहेत इथं आणि खूप इथं आलं ना मला खूप भारी वाटलं. आणि इथे बघू शकता मटके वगैरे सगळं सगळं आहे. इथं नर्सरीमध्ये आलो आम्ही आणि किराणासुद्धा भरायचा आहे आम्हाला, त्यासाठी मग म्हणलं चला. आणि प्लांट्स मला कुठले कुठले घ्यायचे आहेत तर मी बघत होते, मला कोरफडचं घ्यायचं होतं एक आणि जास्वंदाचं प्लांट्स घेतलं. आणि नंतर माझी नजर पडली ते मोगऱ्याच्या झाडावर, तर मला काही मोह आवरला गेला नाही माझा. तर मी 2 मोगऱ्याचे झाडं घेतलेले आहेत. तर 2 म्हणजे ते वेगवेगळे फुलं आहेत, एक छोटं आहे एक मोठं आहे. तर मी ते तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे जेव्हा मी लावणार आहे तेव्हा. तर 2 कुंड्या घेतल्या, कारण की आईने घरून प्लांट्स आणलेले होते, तर ते तिने तसेच मग्ग्यामध्ये लावलेले होते. तर त्यासाठी मला कुंड्या बरेच दिवस झाले घ्यायच्या होत्या. तर आई म्हणली कधी घेणार आहे बाई, कधी घेणार आहे, म्हणून आज वेळ काढून गेलो आणि सर्व सामान घेतलं, कुंड्या घेतल्या 2. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान छान प्लांट्स आहेत त्यांच्याजवळ, फुलांचे आहेत, फळांचे आहेत, शोचे आहेत, खूप छान छान आहेत. आता पाऊस पडला ना, थोडं वातावरण थंड झालं तर मी एकदा परत येईल आणि खूप सारे प्लांट्स घेऊन जाणार आहे. माझ्या अंगणामध्ये मी पूर्ण गार्डनच तयार करणार आहे. तुम्ही ते बघू शकता गुलाबाचे खूप छान पिवळं, पांढरं, गुलाबी, रेड सगळ्या प्रकारचे गुलाब आहे. खूपच सुंदर नर्सरी आहे इथे आणि तुम्ही बघू शकता खूप छान छान प्लांट्स आहेत आणि हेल्दी प्लांट्स आहेत सर्व. त्यामुळे मग रेटसुद्धा त्यांनी कमी नाही केला. तर एक प्लांट्स 50 रुपयाला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी 4 प्लांट्स घेतलेले आहेत, 2 कुंड्या घेतलेल्या आहेत. 100-100 रुपयाला कुंडी आहे ही. तर सर्वात साईज ही मोठी आहे. तर आईनी घरून प्लांट्स आणलेले आहेत, ते तसेच लावलेले आहेत. तर मी ते प्लांट्स कशाचे आहेत तेही तुम्हाला दाखवणार आहे माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थोडासा किराणा घ्यायचा होता तर किराणा घेतला, प्लांट्स वगैरे घेतले. आणि आज मिस्टर म्हणत होते 4 व्हीलर घ्यायची, पण मीच 2 व्हीलर घ्यायला लावली त्यांनी आणि खूप गोंधळ झाला, सगळं सामान मला मागं पकडावं लागलं. तर चला मग आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते, भेटते नवीन व्हिडिओसोबत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching. Bye.